कणकवली तालुक्यातील करंजे येथे गोवर्धन गोशाळेचा उद्घाटन समारंभ अकरा मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. या गोशाळेच्या उद्घाटनापूर्वी गोशाळेचे संस्थापक, माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी पत्रकारांशी या ठिकाणी संवाद साधत स्वतः या गोशाळेची माहिती पत्रकारांना दिली. नारायण राणे हे या ठिकाणी गोशाळेच्या माध्यमातून विविध रोजगार उपलब्ध करून देणार असून रोजगारासोबतच निसर्गाच्या सानिध्यात येथे साकारलेली गोशाळा व त्याचबरोबर शेणावर प्रक्रिया, गोमूत्र प्रक्रिया, दुधाचे प्रोडक्ट या ठिकाणी सुरू केले जाणार आहेत. या सर्वांची माहिती देताना माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला व येथील प्रत्येक वस्तूची असलेली अटॅचमेंट व यातून येथील शेतकऱ्यांनी गोपालन करण्यासाठी त्यांना दिले जाणारे प्रोत्साहन या अनुषंगाने देखील माहिती दिली. पहा करंजे येथे साकार झालेली गोवर्धन गोशाळा स्वतः नारायण राणेंसोबत.
कोल्हापूरच्या आर्टिस्टने सगळं तयार केलं आहे. ही जन्मापासून ती सगळी हिस्ट्री असं पूर्ण तिथपर्यंत आहे. तिथे लोकांनी येऊन पाय तिथपर्यंत, तिथूनच आत जाऊन मग गोटे पाहिजे, पण इथून सुरुवात करायची. सगळे इथूनच सगळं काम राजन असं हे आहे ना रेलिंग, इथून जायचं असं म्हणजे तुम्ही नंतर जाऊ शकता. ते असेल ते इथून ते हे आमच्या इथल्या ॲडमिनिस्ट्रेशनच्या बद्दल स्टाफ असेल इथे तिथे शेवटच्या कॅबिनमध्ये तुम्ही आत येता, शेवटच्या कॅबिनमध्ये आपले इथे स्टाफ वेगवेगळे आहे त्यांच्यासाठी हे ऑफिस, वरती कॉन्फरन्स हॉल तुम्ही पाहिला आणि सभेचं पण ठिकाण आहे. अरे साहेब या आमच्या बरोबर. हे झाड बघा, झाडाचं नाव सांग रे जाधव. काय किंमत आहे सांगा अंदाजे, पत्रकारला माहिती असते किमती.
साहेब लाखो असेल.
हा
तुम्ही आणलं म्हणजे लाखो रुपये.
म्हणजे माझी किंमत जोडता की काय?
लाखभराच्या पुढे.
खाली तास केलंय, दीड लाख किंमत.
काय इकडे येताना येईल ते रिक्षावर. हे घ्या ते इकडे तुमच्या अंगावर या, इकडून या पुढे.
हे या सगळे.
अंधेरीच्या एका त्यांच्या पुष्कळ रांग आहे ते सोडायचं. ऑर्गॅनिक त्या पावसात ते येऊन खाली गोट खाली दिसते ना, तो कोंबडीसाठी आहे, देशी कोंबडी खाली. हा
आफ्रिकन
हा आफ्रिकन आहे त्याच्यात. आता गोट आहेत काही. आता इथे दाखवतो तुम्हाला. आता आम्ही सहा सात मला वाटतं आहे. किती आहेत?
सात सात आहे, सात.
हो, पळू नका, पाच मिनिटं आम्ही आणखी पाच मिनिटं. मॅडम गेला मॅडम, याच्याबद्दल माहिती आहे तुम्हाला? राऊंड मार्क काय माहिती आहे? या ना, सांगा. हे पत्र मला माहित नाही म्हणून. नाही, इथे येऊन सांगा ना जरा.
हो, येते.
ते तुला माहिती आहे, तू सांग.
हे सप्तधेनू आहे.
खालच्या येऊ दे सगळ्यांना.
हे आहे सप्तधेनू. इथे सात रंगाच्या सात गायी असतील आतमध्ये आणि तुम्ही सात प्रदक्षिणा घालू शकता. आता ह्या गायी आम्ही ओपनिंग दिवशी इथे ठेवणार.
महिलांनी, पुरुषांना ते आतापासून घालतात.
महिलांनी ओपनिंग दिवशी आपण ह्या गायी इथे ठेवणार, त्या आमच्याकडे अवेलेबल आहेत आता.
काय विचारायचं?
सात गायी, सात सात कलरच्या सात गायी.
त्या इथे सोडणार आम्ही आणि जे करून महिला येतील दर्शनाला, पूजा करतील आणि ते राऊंड मारतात त्या महिला, बरोबर ना?
हो हो, सात
किती? सात सात राऊंड मारते.
कलरच्या की सात जातीच्या आहेत.
सात कलरच्या कलरच्या सगळ्या कलरच्या सात कलरच्या सात.
त्यांना घरी जाऊन सांगा, त्यांना माहिती असेल.
नाही, सगळ्या जातीच्या आहेत आपल्याकडे, वेगवेगळ्या जाती गाई.
गाई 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 ठीक आहे. हा, हे झाड पिंपळाचं ऐतिहासिक आहे तुम्ही. ही सगळी झाडं बघा हो, हे बघ पत्रकार, हे बघा झाड.
आणि झाडाच्या किमती सांगा, येऊ नका फक्त, लोक घेऊन जातील, लावायला परवडणार नाही. पण हे एक लाख पंधरा हजार. ही पुण्याच्या गुप्ता नर्सरीमध्ये आणले. पाचशे एकरवर नर्सरी आहे तिची पुण्यात. तिथून ही सगळी झाडं मी आणले, ही सगळी हे हे तिकडे ये ना वर ये. तुझा खडा
साईड दे ना साहेब, साईड दे ना.
सरळ पकड रे. तू ये आमच्याबरोबर. तू बीप कोणाला काय पाहिजे इथे म्हणजे विकत हा फुकट. ऐकलं का? आंबे बिबे काढू नका. ते ते म्हणजे खड्डा खोदून इथे ते शेड दिसते ना, ती भाकड गाईसाठी. तो खालचा पोर्शन आहे ना,
ती लाल लाल
लाल शेड, ते खालून तिकडून सगळ्या तिथपर्यंत त्यांच्यासाठी. हे काय कशाचं बोल, टोपी टोपी देतो पकडा तर मी.
घालायला पाहिजे.
अरे हे फोटो काढ.
पप्पू दे हातात दे.
राईटला लेफ्टला चला.
ते मगाशी कोणी पोर जात कुठे साऊथ आफ्रिकन कोणीतरी विचारलं.
उमेश, उमेश.
हे बघा, ही साऊथ आफ्रिकन जात.
कोण विचारत होता?
उमेश बुचडे.
साठ किलो वजन होत.
साठ नाही, जास्त, शंभर किलो पर्यंत जातोय.
काय
हो,
सात आल्या जाते. एक दोन तीन चार पाच सहा सात.
यांचं आता वय किती आहे?
आताचे आहे ते सहा पाच महिन्याचे आहे.
वजन वजन किती आहे?
वजन ह्यांचे शंभर किलो पर्यंत आता हे सध्या एक चाळीस किलो.
आता किती आहे? चाळीस किलो. म्हणजे आणि साठ टक्के वाढणार.
हो,
ब्रीड कुठे अवेलेबल?
ही इथे आता आम्ही बनवणार आमच्याकडे. हे आफ्रिकन बोर आहे. ही ही देवणी आहे लातूरची, कपिल आहे पूर्ण काळी देवणी लातूरची.
ही गिर आहे ना, ही कुठली? ही देवणी आहे. ही गिर आहे ना, ही गिर आहे.
ही गिर आहे.
पुढे आहे तुम्ही, या पुढे. अहो, असे जा ना तुम्ही इथून
आणि ही
ही साईवाल आहे, साईवाल पंजाब.
जाते सांग.
त्या साईडला पुंगनूर आहे.
हा पुंगनूर
ही पुंगनूर आहे, ही एवढीच.
वाढत
हा मेल आहे, मधून
एवढीच राहणार आहे, वाढत नाही.
ह्याची हाईट एवढी.
अडीच लिटर दूध देणार आहे एवढीच.
छोटी सांगितली ती ठीक आहे.
हा, सर्वात छोटी ही आपण बंगल्यात पण
सर्व
वासरासारखी दिसते.
ठेवू शकतो हिला, घरात पण राहू शकते.
घरात घरात
खाणं पण कमी लागतं.
किती दूध देते?
हिचं दूध अडीच लिटर.
जरा बाजूला जरा. हे बघा, हा बाहेरचा पोर्शन आहे ना, तिथे आम्ही सोडणार अन्य वेळेला. तिथे आता चारा लागणार.
त्याची किंमत काय?
ते दिसतं लाल सगळं चारा
किंमत काय आहे?
सात पाच आठ.
या कंपाऊंडमध्ये ते वावरणार, त्याला काय वरती आणून बंद करणार.
आणि वय वय किती आहे यांचं?
हे ह्या हा पुढचा भाग या साईडला
वय किती वर्षापर्यंत?
हा
वयोमर्यादा किती आहे यांची?
हा हा नर आहे, ही मादी आहे.
मादी. त्यांची लाईफ लाईफ किती आहे?
लाईफ असते सेम गायींसारखी लाईफ आहे.
अरे हाईट एवढीच होती,
एवढीच बाबा, वाढत नाही.
वाढत नाही.
लोक म्हणतील राण्यानं पत्नीने टोपी घातली.
इथे पूर्ण चारा
खाद्य खाद्य चारा चारा सुकवणं, काट करणं सगळं.
इकडे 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 उद्या आज जाऊन ना सांगा तुम्ही बाकीच्यांना जाऊ द्या ना.
हे आंबे बघा.
मला थांबवले. हा, ते हे करतात.
ही गिर गाई
गिर.
होय. ती किती
हा गोष्टीत हा गोठ्याचा, गोष्टीचा नाही बोलतो.
हा सगळ्या गीर आहे.
सगळा गिर
ह्या सगळ्या भावनगरवरून आलेल्या गायी आहेत. सगळ्या ब्लॅकमध्ये टेस्ट करू ओरिजिनल गीर आहे. ही सगळी वासरं
गोळू आहे.
गाय गाय
ही गाई, ही गिर गिर गाय
ह्या सगळ्या.
हे साई.
आहे हो. हा ते आपल्या फार्म हाऊसला एक गाय, एक गोठा. या डॉक्टर आहेत ते, त्यांचं डॉक्टरची कॅबिन आहे, तपासतात गाईना, तपासायची ती जागा. ठीक आहे. ते ट्रॉली बाहेर काढून ठेवा सांगा कोणाला.
जरा एक फोटो घेतो फक्त, जरा व्हिडिओ फक्त, जरा दोन मिनिट.
अरे राम, इथंच नाही तरी.
ती जवळ हळूहळू.
अरे ना व्हिडिओ लांब.
बकरी बकरी आहे ती, इथे काय नाही. ही हैदराबाद आहे, हैदराबादवरून मागवलेली. त्याची स्किन पूर्ण पिंक आहे. पी एस पीचे परत केला तर पिंक स्किन आहे. हा पण मेल आहे, इथे जन्माला आला आहे, रेअर आहे. व्हाईट मध्ये, मध्ये व्हाईट येत नाही, पण हा व्हाईट आहे.
तू सांभाळ.
हा, ते
फिरते ते काय ते कसं करणार?
ते ते फिरताय.
दाखवायला कसं ते काय आता झाली ना खास गाई ना, त्या गाई तिथे उभे राहतात, खास असे खास जाण्यासाठी
हा चारा आम्ही शेतात लावतो आणि नंतर इथे हे कुट्टीत बारीक करून त्यांना घालतो, हे म्हणजे त्यांना खायला पण इझी पडतो.
सोडले का आपोआप करते, उभे राहतात. अशा आठ दहा वेगवेगळ्या ठिकाणी लागणार. एक आहे
काल झालं.
हो का?
सगळी आपली देशी गाई.
अरे उठता का रे बाबा, उठता.
उठा, बकरी उठा.
जरा जरा आवाज
हे आपल्या देशी गाय आपल्या
हा, ह्या सगळ्या देशी गाई.
ही काल झाली, काल पाच सगळं पाणी येणार.
हे पाणी पण ऑटोमॅटिक त्यांना पाहिजे तेवढं देतं.
मी दाखव त्यांना ते दाबून
हो, फ्लड आहे.
असं तोंड लागलं ना की पाणी भरतं.
पाणी येणार ऑटोमॅटिक, काय करायची गरज नाही.
ती एक खिल्लार आहे तिकडे शेवटची कोपऱ्यातली आहे, मोठ्या शिंगाची,
हा
लांब शिंगाची.
लांब शिंगाची. ही शर्तीसाठी जे बैल वापरतात ना शर्यतीसाठी, ते ह्या गाईचे असतात. रेसिंगसाठी स्पेशल गाय.
बघा
चौकास रे इकडे.
या गोट्याचं बांधकाम बघा. हे गोटा फाईव्ह स्टार गोटा आहे, कुठे दिसणार नाही असा. पिऊ नको रे, फक्त बघ.
पण लागला की
तुम्ही बाहेर बघा, ठेवणं ठेवलंय फिरायला, जे झाड आहे ते इथे ना फिरायला ठेवलंय. मध्ये गवत येणार आहे, तिथले गवत खाणार, मोठ्या झाडांना नाही तोंड लावणार. बांधकाम बघा घेणार आणि फॅन बिन सगळं कळलं का?
प्राणी असले तरी.
वीस वर्षात अधिकारी नेऊन आम्हाला घाटावर सगळं दाखवायचं. आता तिथल्या लोकांना आमचं वैभव काय आहे हे
इथे इथे
ते दाखवा.
बघायचं. हे दादा तुम्ही उपलब्ध करून दिलात कोकणसाठी, सगळ्यात महत्वाचं वैभव हे आहे.
हे पेपरावर येईल का?
दहा लोकांपर्यंत पोहोचलो.
हे सांगा
ही जी आहे ना, ही स्लरी टँक, हे आपले
ए अरे सगळे.
हे जे तीन गोठे आहेत ना आपले, त्या तिन्ही गोठ्यातलं गोमूत्र आणि शेण आणि गाई धुतलेलं पाणी हे सगळं चेंबरमधनं ह्या स्लरीमध्ये येतं आणि नंतर ह्याचं परत आम्ही फर्टिलायझर करणार आहोत.
येस,
ते आता येईल त्याचा.
ही टँक आहे मेन.
हो, ही मेन टँक आहे, पूर्ण पाणी ह्याच्यात येतं त्याच्यात. त्याच्यानंतर हे जे शेण आहे,
जरा प्लीज वाजवा.
हे जे शेण जे इथे पडले ना सगळं, ह्याचं पण हे होईल, खत बनून एक्सपोर्ट पाऊस बनून. त्याच्यानंतर त्याच्या पुढे कलर फॅक्टरी,
फॅक्टरी याच्या खाली येणार, कलर फॅक्टरी येईल. याच्यापासून रंग पण बनवणार शेणापासून. ती फॅक्टरी आणि खताची फॅक्टरी या बाजूबाजूला येतील याच्या बाजूला. आणि ते खाली तिकडे दिसतंय पोएट्री फॉर्मचं बांधकाम चाललंय. जरा तिकडे लावा कॅमेरे, ते बांधकाम दिसतंय ना सिमेंटचं आणि बघा, हा तिथे पोएट्री येते आणि ते गवत आम्ही लावलंय गुरांसाठी. ते अगदी शेवटपर्यंत डॅम तो सगळा चारा आहे, म्हणजे सगळा दिसतोय.
चारा आहे, चारा आहे.
हा डॅम आहे तो हरकुळचा डॅम.
पूर्ण नाही, हे मिनी लघु बांधकाम.
लघु पाटबंधारे.
जरा बाजूवर हे बघा, ही घरं एवढ्या साईजची घरं बनतात. वर बेडरूम असेल, खाली सिटिंग वगैरे असे बोललो ना. हे घरं पत्रकार आले तर भाड्याने घर मिळेल. <laughs> अशी वीस पहिली बांधणार आहे मी आतमध्ये वगैरे शेवटपर्यंत. हे पुष्कळ लांबपर्यंत आमची जमीन आहे.
या सर प्रकल्पातनं किती अ, जणांना रोजगार?
मी सांग ना, दीडशेच्या दीडशे लोक काम करतात, काम करतात. हे रिंग आहे ना, ते एकत्र करून आम्ही व कुंडी केली त्याची.
हम्म. हम्म.
सिमेंटच्या रिंगा येतात ना ते बांधकामाला, पाईप बांधकाम, त्याचा उपयोग केला.
बरोबर. बरोबर.
पहिली
आंघोळ नको मजा करतो.
वर फिरून नाही होणार अशा पद्धतीचं हे.
असं दिवसभर फिरून होऊ नये असे प्रयत्न आमचे. बातमी गेल्यानंतर सोडणार बाहेर.
ही
मी सांगितलं ना अशी आमच्या नातू, छोटा नातू आहे, शाळेत जातात तो, अंबानी स्कूलमध्ये जातो.
मी लेट आलो सगळं सगळं झालं.
तो जाताना ते मुंबईत आमच्या चारा देतात ना रस्त्यात गाईना, गाय बांधून ठेवताना चारा घ्यायचा, विकत घालायचा, तो नेहमी घालायचा. तर त्याला गायची फार आवड. त्या ह्याच्यात बोलत चला आपण गायची सेवा करू. माझे बरेच मित्र जैन आहेत, ते मी रेव्हन्यू मिनिस्टरना जागा मागायची, म्हणलं क्यू, तर आम्ही गोशाळा, हजार हजार भाकड गायींची गोशाळा अशी. मी म्हणलं आपण का करू नये. त्यांचं एक वाक्य आहे, जे गाय म्हणजे ग्रोथ, वाढ, समृद्धी. त्याच्यामुळे लोक जैनवाले जास्त गायचं हे करणार आहे. हे जी इमारत आहे जरा असे बाजूला, ही ही सगळी इमारत इथून शॉर्टपर्यंत, याच्यामध्ये प्रोसेस. कोण बोलतोय आपला, कोण बोलतोय इकडे येऊन बोला ना जरा, ये ना इकडे, माहिती सांग जरा, या माहिती सांगा.
होय होय.
आम्ही काय मजा करायला आलो की. तर याच्यामध्ये चीज बटर पासून सगळ्या गोष्टी याच्या आतमध्ये बनणार. चार पाच जण जा, मी त्यांना आता सोडा, सगळ्यांना गेलं तर हे होईल. आणि जरा युनिट बघून या कसं क्लीन आणि कसं आहे.
आता सध्या आमच्याकडे तूप आहे, पनीर आहे, बासुंदी, त्याच्यानंतर लस्सी, हे सगळे आता आमच्याकडे अवेलेबल आहे.
श्रीखंड, आम्रखंड.
श्रीखंड पण अवेलेबल आहे आता सध्या.
नाही विकत कोण घ्यायला की विचार ना, अवेलेबल आहे का विचार
देऊ ना, घेत असतील तर
नाही. कोणीतरी चार पाच जण जा, तो दाखवता जा जा कोणतरी कोणी.
दाखवतो दाखवतो.
चप्पल काढा.
नमस्कार करू नाही तर पुढे काय होतं नाही.
ह्या ज्या गायी आहेत ना आपल्या गोठ्यातल्या, त्या गायींचं सगळं दूध जे आहे, दूध सकाळी काढलं, संध्याकाळी काढलं, दोन्ही टाइमचं दूध जेवढं पण आम्ही ते कलेक्ट होतं ते ह्याच्यात येतं. ह्याच्यात हे आपण त्याला हे करतो, चिल्ड करतो पूर्ण ह्याच्यात दुधाला आतमध्ये. आणि त्याच्यानंतर याच्यातनं आम्ही नंतर बाकीचं त्याचं क्रीम सेपरेट करायचं असेल तर ते त्या मशीनमध्ये क्रीम क्रीम सेपरेट होतं. ही क्रीम सेपरेटची मशीन आहे. ही क्रीम ह्याच्यातनं सेपरेट होतं. त्याच्यानंतर तिथे एक मशीन आहे, त्याच्यातनं फक्त आपल्याला हे बनतं, एक बासुंदी म्हणा, त्याच्यानंतर दुसरं पनीर, पनीरचं दुसरं आहे त्या सेक्शनमध्ये पनीरचं. बाकी घी बी सगळं हे इथे आहे. श्रीखंड इथे फक्त श्रीखंड बनतं ह्या मशीनमध्ये, बाकी काय नाही बनत, श्रीखंड बनतं. त्याच्यानंतर हे आमचं हे आहे आहे. हे सगळं गीर गाईपासून बनवलेलं तूप आहे.
विक्रीच आहे.
हा, त्याला स्मेल.
किती रुपये किलो आहे म्हणता?
ही किती, ही क्वांटिटी किती आहे?
ही आता क्वांटिटी
किती लोक?
ही क्वांटिटी किती?
हे छोटं आहे.
हो हो दोनशे ग्राम असेल. याची काय किंमत आहे?
ही क्वांटिटी.
हे किती आहे रे?
पावशे.
पाव किलो आहे.
पाव किलो आहे.
अडीच हजार रुपये.
किलोवर आहे.
हो, अडीच हजार रुपये. कशी प्राइस याची? ती ही वरची किलो आहे.
हे सर्व किलो.
ही किती?
हॅलो,
हे किती? हे पाच पाच लिटर.
एक किलो आहे. याची किंमत पन्नास हजार आहे. नाही नाही, दर सांग ना.
दर काय बाजार काय दर?
आम्हाला वाटलं घ्यावं असं तर जरा परवडेल असं.
दर निश्चित व्हायचे आहे. हां, हे पूर्ण पॅकिंग सेक्शन आहे. इथे पूर्ण तिकडनं जे प्रोडक्ट आमचे तयार होतात
ते येऊन ठेवायला.
आईस्क्रीम आणि इथं आहे
ते इथे येऊन पॅक होतात. पॅक झाल्यानंतर आपण ह्याचे हे बनवतो.
आईस्क्रीम बिस्क्रीम.
हे जे आहे ते पनीर आहे इथे आमच्या गिर.
हे इथे बनवलं तुम्ही सगळं?
हो, हे सगळं इथे बनवलेलं हे पनीर आहे.
इथे इथे बनवलेलं.
हो, हे
मग आता याचं मार्केटिंग कसं होतं आता?
मार्केटिंग चालू आहे. कंट्री साईडला वगैरे आम्ही हे देतोय सध्या.
हो,
हो, आम्रखंड आहे.
आम्रखंड आहे तो.
हा, त्याचा ब्रँड अजून तुम्ही केलं नाही
हा,
नाही.
वाटतं.
ते करतील आता. श्रीखंड, तो श्रीखंड आहे ना?
ब्रँड काढायचा आहे.
हो हो, हे श्रीखंड.
ओपन ठेवा जरा जरा.
समजलं ना?
हे आम्ही ह्या माळावर कायमच असायचे.
हो, ते आता पटकन येऊन घेऊन जाऊ शकतो.
आता येणार नाही.
अरे तूप एक एक चमचा हातावर द्यायचं ना.
वास घेऊन येतो. वास घेतला, वास घेतला.
कसं वाटतंय?
बेस्ट.
हा, ते पाहिलं सगळं,
चांगलं आहे.
हो, मस्त मस्त.
सगळ्या मशिनरी वगैरे लागलेल्या आहेत सगळ्या. आता आम्ही एक अकरा तारीख नंतर सुरू करणार सगळं. त्याकडे तूप नाही दिलं त्याने.
दाखवलं सर्व.
बोला काय मुळा ते गोल असे लावले चारी बाजू. रघु, मी हे सगळे तो कॉन्क्रीट बसायला वगैरे करणार होता, जे आपण सिमेंट बाकडी लावणार ते खाली खाली. हा विषय कसा होणार नाही तर पावसाचं चिखल होणार. हा, असं कर तू कसे कर, पण तिथे बंद व्हायला त्याच्यावर बाकडी लाव.
शेगला आणि दगडाच्या मध्ये म्हणताय ना?
होय होय होय. कामगार काम त्यांना भरती.
आम्ही करतो. ते सोडायचं नाही. आता ऑन the way आहेत, येत आहेत. इथे बसायला वगैरे करणार बाकडी, ती वीस बाकडी आणली ना, ते याच्यावर लावून घ्या. ती बाकडी आहे ना प्लास्टिकची नाही,
प्लास्टिकची आली.
हे हे
ही नाही, ही नाही, ती हा ती अशी लावून घे, इकडे आणि इकडे लाव.
नाही नाही, भिडाची आहे. भिडाची.
इथे आपण काय करायचं सांग. तर मग असे माझ्याबरोबर हे झाड आहे ना, हे त्याच्या समोर तो भाग आहे, खाली आहे, म्हणजे ह्या ह्याच्या पलीकडे तो असा तिथपर्यंत आहे, सकल असा आहे असं ती आपली बोलू ना चुलीवर जेवण इकडे बाहेर येईल. हा जे झाडाच्या खालचा पोर्शन आपण असं आणि तिकडे पूर्ण इमारत येईल. ग्राउंड फ्लोअरला फ्लोअर आहे, हॉल हॉल बेसमेंट घातलं तर बेसमेंटमध्ये पण तसंच एक हॉल, त्याच्यावर सगळे अपार्टमेंट म्हणजे अपार्टमेंट सारखे हे म्हणजे हॉटेलचं पण ते किती स्क्वेअर फीट ठेवायचे वगैरे बघू. साधारण डिझाईन करून घ्या, मला दाखवा. बाहेर एलिव्हेशन दगडाचं, रंग सतरा काढायचा नाही. आणि सुंदरसं डिझाईन करून दाखवा. अरे उभं ये ना, ये काय तू दिसला आम्हाला एवढ्याने चहा मिळेल.
हो नक्की.
किती वेळात
एक दहा मिनिट. हो नक्की.
रुबाब धुवून घे चांगले. या आणि बसू इथे.
ठीक आहे. हो, चालेल सर.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.